नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता या लोकांना फक्त चारशे पन्नास रुपयांमध्ये गॅस सिलेंडर आणि मोफत गहू मिळणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सामान्य बाजारभावापेक्षा अत्यंत कमी किमतीत सिलेंडर मिळणार असल्याने या योजनेमुळे गरीब कुटुंबाच्या मासिक खर्चामध्ये लक्षणीय बचत होण्याची शक्यता आहे. याशिवाय स्वच्छ इंधन वापरामुळे पर्यावरण आणि लोकांच्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे जाणून घ्या. घरगुती खर्च कमी करणे. महागाईच्या या काळात सिलेंडरची किंमत कमी करून गरीब परिवारांवरील आर्थिक भार कमी करणे. तर स्वच्छ इंधनाचा वापर वाढवणे. पारंपरिक चुलीऐवजी एल पी जी गॅसचा वापर वाढवून प्रदूषण कमी करणे. तर महिलांचे आरोग्य सुधारणे. चुलीवर स्वयंपाक करताना होणारा धूर आणि प्रदूषण टाळून महिलांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम कमी करणे. तर वनसंपदा संरक्षण. लाकडाच्या चुलीऐवजी एल पी जी वापरल्याने वनसंपदेचे संरक्षण होण्यास मदत होते. तर योग्य लाभार्थ्यांना लाभ मिळावा. आधार आणि एल पी जी I डीच्या सीडिंगद्वारे फक्त खरे लाभार्थीच या योजनेचा फायदा घेऊ शकणार आहेत. तर मित्रांनो, आधार आणि एल पी जी I डीची सीडिंग का महत्त्वाचे आहे जाणून घ्या. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक आणि L P G gas connection ration कार्डशी जोडणे अनिवार्य आहे. तर या प्रक्रियेला सीडिंग असे म्हणतात. तर सीडिंगचे महत्त्व पुढील प्रमाणे आहे, जसे की पात्रता सुनिश्चित करणे. सीडिंगमुळे योजनेचा लाभ केवळ खऱ्या आणि पात्र कुटुंबांनाच मिळतो, ज्यामुळे योजनेची प्रभावितता वाढते. तर बनावट लाभार्थ्यांना रोखणे. आधार आणि एल पी जी I डीच्या सीडिंगमुळे बनावट लाभार्थ्यांना बाहेर ठेवण्यास मदत होते, ज्यामुळे शासकीय निधीचा दुरुपयोग रोखला जातो. तर मित्रांनो, सीडिंग प्रक्रिया कधी आणि कशी करावी जाणून घ्या. तर मित्रांनो, सीडिंगसाठी आवश्यक कागदपत्रे जाणून घ्या. कुटुंबातील सर्व सदस्याचे आधार कार्ड, एल पी जी गॅस कनेक्शनची माहिती जसे की गॅस डायरी, I D किंवा बिल, ई के वाय सी जर पूर्ण केली नसेल तर करून घ्या आणि रेशन कार्ड लागणार आहे. तर प्रक्रिया कशी पूर्ण करावी जाणून घ्या. रेशन दुकानदार पॉस मशीनद्वारे आधार क्रमांक, ई के वाय सी आणि L P G I D ration कार्डशी जोडतील. सर्व कागदपत्रे आणि माहितीची तपासणी केल्यानंतर सीडिंग प्रक्रिया पूर्ण होणार आहे. प्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर लाभार्थ्याला पुष्टी संदेश किंवा पावती मिळणार आहे. तर काही तांत्रिक अडचणी आल्यास जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याशी संपर्क साधावा.
तर मित्रांनो, ई केवायसी चे महत्त्व थोडक्यात जाणून घ्या. जर कोणत्याही लाभार्थ्याची ई केवायसी पूर्ण झाली नसेल तर त्याला योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी येऊ शकतात. तर ई केवायसी पूर्ण करण्यासाठी जवळच्या आधार केंद्रावर जावे. आधार कार्ड, मोबाईल नंबर सोबत घ्यावा. बायोमेट्रिक सत्यापन म्हणजेच बोटांचे ठसे, डोळ्याचे स्कॅन पूर्ण करावे. ई केवायसी पूर्ण झाल्यानंतर रेशन दुकानावर जाऊन सीडिंग प्रक्रिया पूर्ण करावी. तर मित्रांनो, योजनेचा लाभ कसा मिळेल जाणून घ्या. सीडिंग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांना चारशे पन्नास रुपयांमध्ये एल पी जी सिलेंडर मिळू शकेल. योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया पुढील प्रमाणे आहे. तर सीडिंग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि कागदपत्रांच्या सत्यापनानंतर लाभार्थी योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर एकदा योजनेत समाविष्ट झाल्यानंतर दर महिन्याला चारशे पन्नास रुपयांमध्ये सिलेंडर मिळू शकणार आहे. तर काही प्रकरणांमध्ये लाभार्थ्यांना सबसिडीची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होऊ शकते. तर अनेक ठिकाणी सिलेंडर थेट घरपोच सेवा देखील उपलब्ध असू शकते. तर मित्रांनो, योजनेपासून मिळणारे फायदे जाणून घ्या. तर चारशे पन्नास रुपयांमध्ये एल पी जी सिलेंडर मिळाल्याने परिवाराच्या मासिक अर्थसंकल्पात सुधारणा होणार आहे. सामान्य बाजारभावापेक्षा हे दर जवळपास निम्मे आहे. तर एल पी जी गॅस पारंपरिक चुलीच्या तुलनेत कमी प्रदूषण करते, ज्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारते. एल पी जीचा वापर महिलांना आणि कुटुंबातील इतर सदस्यांच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडतो. तर मित्रांनो, राजस्थानच्या जालोर जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत चारशे पन्नास रुपयांमध्ये एल पी जी सिलेंडर देण्याची ही योजना गरीब आणि गरजू कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर आधार आणि एल पी जी I डीची सीडिंग या योजनेचा महत्त्वाचा भाग आहे, जो सुनिश्चित करेल की योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.